ज्योतिषशास्त्रानुसार मे महिन्यात तयार होणाऱ्या राहू-मंगळ-षडाष्टक योगाचा गंभीर परिणाम दिसून येऊ शकतो. या 5 राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात अडचणी वाढणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्या राशी कोणत्या आणि त्यांनी कोणती काळजी घ्यावी, यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार मे महिना ग्रहांच्या दृष्टीनं फारच धामधुमीचा असणार आहे. अनेक ग्रह स्थलांतरित होणार आहे, इतर ग्रहांशी युती करणार आहेत, काही वेळेस पापग्रह एकत्र येणार आहेत आणि या सगळ्याचा परिणाम राशींवर होणार आहे. तुर्तास आपण राहू-मंगळ-षडाष्टक योगाबद्दल जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार 1.5 वर्षाच्या दीर्घ कालावधीनंतर राहू ग्रह आपली राशी बदलत आहेत. 18 मे रोजी राहू मीन राशी सोडून शनीच्या कुंभ राशीत प्रवेश करेल. त्यावेळी मंगळ कर्क राशीत असेल आणि राहू सोबत एक अतिशय अशुभ षडाष्टक योग तयार करेल. राहू आणि मंगळ दोघेही स्वभावाने उग्र आहेत. त्यांच्या संयोगामुळे अनेक राशींवर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. करिअर, व्यवसाय, नोकरी यामध्ये आणि मोठं आर्थिक नुकसान सुद्धा होऊ शकतं. त्यातली पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी राहूचं संक्रमण संमिश्रित परिणाम देईल. कार्यक्षेत्रात सावधगिरी बाळगायला हवी. राहू तुम्हाला अवैध कामास प्रवृत्त करेल, मात्र त्यातून चुका होण्याची शक्यता आहे. घाईघाईत काम करणं टाळावं. जबाबदारी झटकू नये, अन्यथा कामाच्या ठिकाणी समस्या येऊ शकतात. अति आत्मविश्वास काम बिघडवू सुद्धा शकतो. शांत डोक्यानं आणि संयमानं केलेलं प्रत्येक काम तुम्हाला लाभच देईल. कुटुंबात वादाचे प्रसंग येतील तेव्हा तुम्ही नमतं घ्यावं. दुसरी रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी राहू 8व्या घरात भ्रमण करेल. 8वे घर अपघाताशी संबंधित आहे. या घरात राहूचं भ्रमण काही बाबतीत तुमच्यासाठी अशुभ ठरू शकते. कामाचे, व्यवसायाचे ठिकाण असो नाहीतर घर किंवा प्रवास, स्वतःची काळजी नक्की घ्यावी. राहूच्या भ्रमणामुळे तुम्हाला आरोग्याच्या समस्यांना तोंड द्यावं लागू शकतं. संसर्गजन्य रोग किंवा खाण्याच्या चुकींच्या सवयींमुळे आरोग्याच्या समस्या येऊ शकतात. वेळीच उपचार घेतल्यानं भविष्यातील अडचणी टाळता येऊ शकतात. या कालावधीत नवीन ठिकाणी गुंतवणूक टाळावी. तिसरी रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी राहूचे गोचर 7व्या घरात असेल. 7वे घर हे विवाह आणि भागीदारीचे घर आहे. कौटुंबिक नातेसंबंधांना जपावं. शिवाय या काळात जोडीदाराशी विसंवाद होऊ शकतो. विश्वासात घ्यावं, संवाद साधावा, हा कठीण काळ निभावून घ्यावा.
वादाचे प्रसंग टाळावे. कामावर, व्यवसायावर लक्ष द्यावं. गरज पडल्यास मित्रपरिवाराला सल्ला द्यावा. कोणताही निर्णय घेताना अनुभवी लोकांचं मार्गदर्शन नक्की घ्यावं, अन्यथा भविष्यात मोठं नुकसान होऊ शकतं. आरोग्याची काळजी घ्यावी आणि गरज पडल्यास त्वरित औषधोपचार सुरू करावा. त्यानंतर चौथी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी राहूचं गोचर चौथ्या घरात असेल. चौथं घर हे आनंदाचं आणि आईचं घर आहे. राहूचं भ्रमण तुमच्यासाठी फारसं शुभ राहणार नाही. तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये अंतर वाढू शकते. वादाचे प्रसंग टाळावेत. गरज पडल्यास मौन पाळावं, तरच नात्यांमध्ये दुरावा येणार नाही. कामामध्ये लक्ष केंद्रित करावं. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा काळ लाभदायी ठरू शकतो. आरोग्याची काळजी घ्यावी. संसर्गजन्य आजारांपासून बचाव करण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर पाचवी आणि शेवटची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी राहूचं भ्रमण मनात चलबिचल निर्माण करणारे ठरेल. राहू स्वतःच्या राशीत प्रवेश करेल. या संक्रमणाचा तुमच्या विचार करण्याच्या आणि समजून घेण्याच्या क्षमतेवर मोठा परिणाम होईल. अविचारानं घेतलेले निर्णय भविष्यात त्रासदायी ठरू शकतील. राहू तुमच्या मनावर आणि विचारांवर परिणाम करेल. तुम्ही प्रत्येक काम घाईघाईने कराल, त्यामुळे चुका होण्याची शक्यता वाढेल. त्यांच्याशी असलेले तुमचे संबंध सुधारण्यासाठी लक्ष केंद्रित करावं. तर ज्योतिषशास्त्रानुसार राहू मंगळ षडाष्टक योगाचा हा प्रभाव 18 मे ते 7 जून पर्यंत असणार आहे आणि त्याच्या अशुभ प्रभावामुळे या 5 राशी प्रभावित होणार आहेत. या राशींच्या लोकांना त्यांच्या आयुष्यात अचानक अनेक समस्यांना तोंड द्यावं लागू शकतं. मानसिक ताण, गोंधळ, नातेसंबंधातील समस्या, आजार आणि आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे या राशीच्या लोकांनी वेळोवेळी काळजी घेण्याचा सल्ला दिला जातोय. ही माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संबंधित तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जातंय. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.